ज्ञानोपासक शिक्षण मंडळ परभणी तर्फे आयोजित मराठवाड्याचे कर्मवीर लोकनेते, माजी मंत्री, माजी खासदार आदरणीय ॲडव्होकेट गणेशरावजी दुधगावकर जागतिक खुली वक्तृत्व स्पर्धा द्वितीय वर्ष यासाठी मी व्हिडिओ बनवत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. मी Chaitali Dnyaneshwar Kadam. मी रसायनशास्त्र या विषयात मास्टर ऑफ सायन्स ही पदवी प्राप्त केली आहे. आज मी आपल्यासमोर विषय मांडत आहे मला उमगलेला भगवद्गीतेतील अठरावा अध्याय म्हणजेच मोक्ष संन्यास योग यामधील सहासष्टाव्या श्लोकाचा अर्थ. सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. आपली भारतीय संस्कृती खूप प्राचीन आहे. हिंदू धर्मामध्ये विविध ग्रंथ आहेत. चार वेद, अठरा पुराणे, उपनिषदे, भगवद्गीता इत्यादी ग्रंथ आपल्या सर्वांच्या परिचयाचे आहेत. भगवद्गीतेला पाचवा वेद असं सुद्धा म्हटले जाते. भगवद्गीता ही प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेली आहे. महाभारतामध्ये कौरव व पांडव यांचे युद्ध सुरू होण्यापूर्वी दोन्ही बाजूंना सैन्यांची जमवाजमव होत असताना अर्जुनाने भगवान श्रीकृष्णाला त्यांचा रथ दोन्ही सैन्यांच्या मधोमध घेण्यासाठी सांगितले. संपूर्ण महाभारत युद्धामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाचे सारथ्य केले. प्रत्यक्षात जेव्हा अर्जुनाने दोन्ही बाजूचे सैन्य पाहिले तेव्हा त्याला त्याचे गुरुजन, पितामह, बंधू व इतर आप्तजन दुर्योधनाच्या सैन्यामध्ये दिसले. ते पाहून अर्जुनाला अतिशय दुःख झाले. अर्जुनाच्या दुःख भरल्या मनात असा विचार आला की माझ्या या प्रियजनांना मारून मला जे राज्य मिळेल त्यात मला आनंद मिळणार नाही, तसेच या आप्तेष्टांना मारून मला पाप लागेल, म्हणून मी युद्ध करणार नाही असे म्हणून अर्जुनाने शस्त्र खाली ठेवले. त्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला जो उपदेश केला होता तो म्हणजे भगवद्गीता होय. भगवद्गीतेच्या अठराही अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अनेक विषयावर भाष्य केले. त्यापैकी शेवटचा अध्याय हा अठरावा अध्याय, त्याला कळस अध्याय सुद्धा म्हटले जाते. आधीच्या सतराही अध्यायातील अर्थाचा तात्पर्याचा विचार हा अठराव्या अध्यायात केलेला आहे. अठरावा अध्याय हा गीताशास्त्र समाप्तीचा अध्याय आहे. असे मानतात की वेद हे भगवंतांच्या श्वासोश्वासाद्वारे निर्माण झाले, परंतु भगवद्गीता ही प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णांनी साक्षात मुखावाटे सांगितलेले हे गीताशास्त्र आहे. पूर्वीच्या काळी वेदांच्या संपन्नतेचा अधिकार हा फक्त तीन वर्णांनाच होता, परंतु भगवद्गीता मात्र ही सर्वसामान्यांसाठी सुद्धा उपलब्ध आहे.
परमपूज्य स्वामी वरदानंद भारती यांनी आपल्या गीता प्रवचनात वर्णाश्रम धर्मानुसार पूर्वीच्या काळी मानवाला कोणती कर्म करावी लागत असत हे सांगितलेले आहे. मानवाला करावी लागणारी कर्म ही चार प्रकारची आहेत. त्यामध्ये पहिलं कर्म म्हणजे स्वाभाविक कर्म, दुसरं म्हणजे नित्यकर्म, तिसरं म्हणजे नैमित्तिक कर्म आणि चौथं म्हणजे काम्यकर्म. प्रत्येक देहधारी व्यक्तीला स्वाभाविक कर्म ही करावीच लागतात, जसं की श्वास घेणे, श्वास सोडणे, चालणे, उठणे, बसणे इत्यादी. आरोग्यविषयक योग्य व अयोग्य याचा विचार करून स्वाभाविक कर्म करावी लागतात. नित्यकर्म म्हणजे पूर्वी रोज स्नानसंध्या, पूजापाठ, स्तोत्र म्हणणे, प्रार्थना करणे इत्यादी भाग नित्यकर्मात येत होता. आजच्या काळामध्ये रोज नियमितपणे आपापला उद्योग व्यवसाय प्रामाणिकपणे करणे व रोज कार्यालयात जाणे अशा प्रकारची कामे नित्यकर्मात येतात. नैमित्तिक कर्म म्हणजे पूर्वी कुळधर्म, कुळाचार याप्रमाणे असणारी व्रत, गौरी गणपती, नवरात्र, तीर्थयात्रा, श्राद्धपक्ष इत्यादी धार्मिक कार्य म्हणजे नैमित्तिक कर्म कर्मे होत. आजच्या काळामध्ये पर्यटन, विविध संमेलने, ज्ञानवर्धनासाठीचे प्रवास, जल, हवा, वायू, वृक्ष यांचे संवर्धन, जलसाठे प्रदूषित न करणे इत्यादी कार्यांचा समावेश हा नैमित्तिक कर्मामध्ये होतो. काम्यकर्म म्हणजे स्वार्थलाभासाठी, कामनापूर्तीसाठी विशिष्ट उद्देशाने केलेल्या कर्मांना काम्यकर्म म्हणतात. नवस पूर्ण करण्यासाठी केल्या जाणाऱ्या पूजा, होम, हवन, देवदर्शन इत्यादी. काम्यकर्म आजच्या काळामध्ये वरिष्ठांना संतुष्ट करण्यासाठी केलेली कर्म तसेच उद्योगधंदे वाढवण्यासाठी दिल्या जाणाऱ्या भेटी यांना काम्यकर्म म्हणतात. तसेच यांना निषिद्ध कर्मसुद्धा म्हणतात. भगवंताची पूजा ही प्रेमाने केली पाहिजे. त्याबद्दल आपल्या मनात काहीही भीती असता कामा नये की मी अमुक गोष्ट नाही केली तर देव माझ्यावर चिडेल का किंवा माझ्यासोबत काही वाईट घडेल का, अशा प्रकारची भीती आपण भगवंताची पूजा करताना आपल्या मनात येता कामा नये. आपल्या कामनापूर्तीसाठी आपण नवस बोलण्यापेक्षा आपण भगवंताविषयी कृतज्ञ असलं पाहिजे. आता आपल्याला जगण्यासाठी आवश्यक असलेली शुद्ध हवा, पाणी, अन्न याची ईश्वराने मोफत व्यवस्था केलेली आहे. परंतु मोफत मिळालेल्या गोष्टींची आपणास किंमत वाटत नाही. आज एखाद्या रुग्णाला बाहेरून लावावा लागणारा ऑक्सिजन, त्या ऑक्सिजनची किंमत किती असते, पण आपल्याला हवेद्वारे मुबलक प्रमाणात ऑक्सिजन मिळतो, त्या ऑक्सिजनची आपल्याला पर्वा वाटत नाही. अशा पद्धतीने अशा अनेक गोष्टींसाठी आपण भगवंताविषयी कृतज्ञ असलं पाहिजे.
आता ही सर्व कर्म केल्यानंतर फळ हे मिळणारच, परंतु या मिळणाऱ्या फळाची अपेक्षा ठेवायची नाही असे भगवंत सांगतात. आता जर कर्मफळाचा त्यागच करायचा आहे तर कर्म करायचे तरी कशाला, अशीही काही लोकांची भावना असते. या संदर्भात भगवान श्रीकृष्णांनी सांगितले की यज्ञ, दान आणि तप ही कर्म केलीच पाहिजेत. यज्ञ, दान आणि तप यांच्या आचरणाने मानव पावन होतात, पवित्र होतात. यज्ञ यज्ञ म्हणजे स्वधर्माचे आचरण करणे. तर स्वधर्माचे आचरण म्हणजे मी स्वीकारलेला कोणताही उद्योग, व्यवसाय किंवा कोणतंही काम हे प्रामाणिकपणे व निष्ठेने करणे हाच यज्ञ आहे. दान दान म्हणजे आपल्याजवळ आपल्या अधिकाराचे जे आहे ते इतरांना चांगल्या कार्यासाठी चांगल्या भावनेने देणे. आजच्या काळामध्ये विविध रुग्णालय चालवणे असेल, झाडे लावणे असेल, विहिरी खोदणे असेल, अशा प्रकारची अनेक सामाजिक कार्य ही दान कर्मामध्ये येतात. आपण कष्टाने मिळवलेले धन हे इतरांच्या सुद्धा उपयोगाला आले पाहिजे ही भावना म्हणजे दान होय. तप तप म्हणजे कर्तव्यपूर्तीसाठी, ध्येयाच्या सिद्धीसाठी, चांगल्या कामासाठी करावे लागणारे कष्ट. हे कष्ट समाधानाने करणे म्हणजे तप होय. शरीराला, मनाला वळण लावण्यासाठी प्रत्येक पातळीवर थोड्याफार प्रमाणात तप असते. उदात्त ध्येयवादाने प्रेरित होऊन कोणतेही काम स्वसुखाचा विचार न करता करणे म्हणजे तप होय. अशा रीतीने यज्ञ, दान आणि तप या तीनही गोष्टींचा मानवी जीवनाशी नित्याचा संबंध आहे. सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. या श्लोकाचा शब्दशः अर्थ असा होतो की सर्व धर्माचा त्याग करून तू मला एकट्याला शरण ये, म्हणजे मी तुला सर्व पापांपासून मुक्त करीन, तू शोक करू नकोस. प्रस्तुत श्लोकामध्ये भगवंत अर्जुनाला अनन्य भावाने शरण यायला सांगतात. परंतु अर्जुनाला असे वाटते की मी अनेक जन्मामध्ये केलेल्या कर्माने माझे हृदय दूषित झालेले आहे, बरेच पाप आचरण झालेले आहे, माझे हृदय शुद्ध नाही, तर मी भगवंताला शरण कसा जाऊ? भगवंताला शरण जाण्यासाठी अंतःकरण शुद्ध असले पाहिजे. त्यावर भगवंत म्हणतात, या सर्व विचारांचे मूळ कारण हे अज्ञान आहे. तू तुझी सर्व कर्म मला अर्पण कर, म्हणजे माझी प्रसन्नता तुला सर्वत्र अनुभवायला मिळेल. यानंतर केलेल्या ज्ञान विचाराने माझी तुला प्राप्ती होईल. साध्य साधनाधी व्यवहाराचा लोप होऊन तुला काहीही कर्तव्य उरणार नाही. स्वर्ग नरक प्राप्तीची साधने जे धर्म आणि अधर्म त्यांची अज्ञान ही जननी आहे.
या अज्ञानाचा त्याग केल्यानंतर धर्म आणि अधर्मापासून मुक्ती मिळते, म्हणजेच सर्व धर्मान परित्यज्य होय. ज्ञानेश्वर माऊली आपल्या ज्ञानेश्वरी ग्रंथात सांगतात, सूर्य अधिष्ठिली प्राची जगा राणी व देई प्रकाशाची, तैसी वाचा श्रोतया ज्ञानाची दिवाळी करी. याचा अर्थ पूर्वेला सूर्योदय झाल्यावर जगाला जसा प्रकाशाचा सुकाळ होतो त्याप्रमाणेच भगवंतांचे गुरूंचे वक्तृत्व हे श्रोत्यांना ज्ञानाची दिवाळी करून सोडते. या वक्तृत्वापुढे नादब्रह्मसुद्धा फिके पडते, मोक्षसुद्धा अपुरे पडते. अशा रीतीने जो ज्ञान संपन्न होतो त्यालाच मोक्ष मिळतो. हे मिळवलेले ज्ञान स्थिरवण्यासाठी मनाची शुद्धता असावी लागते. अज्ञानाचा त्याग केल्यानंतर तू माझ्याशी एकरूप होशील असे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात. शुद्ध अंतःकरणाने मला शरण ये. अठराव्या अध्यायाच्या सहासष्टाव्या श्लोकामध्ये भगवंत अर्जुनाला शुद्ध अंतःकरणाने शरण येऊन शोक करू नकोस असे सांगतात. आता अंतःकरण शुद्ध होण्यासाठी काय केले पाहिजे हे ज्ञानेश्वर माऊली आपल्या पसायदानात सांगतात. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. खळ खळ म्हणजे वाईट बुद्धीची माणसे. त्यांच्या त्या वाईट बुद्धीमुळे ते लोक वाईट वागत असतात. त्यांची ती वाईट बुद्धी जाऊ दे असे माऊली दान मागतात. सर्वप्रथम दुष्टांचे दुष्टपण निघून जाओ असे ज्ञानेश्वरांनी मागणे मागितलेले आहे. त्यांना सत्कर्माची आवड उत्पन्न होवो असे झाले म्हणजे सर्व प्राणीमात्रांमध्ये मैत्रीचा व्यवहार राहील, कुणाचे कुणाशीही शत्रुत्व राहणार नाही. मनुष्याच्या प्रवृत्तीला तो स्वतःच जबाबदार आहे, त्याने स्वतःच स्वतःचा उद्धार करावा असे भगवंत सुचवतात. आता माऊलींना खलनायक, खलनायक म्हणजे वाईट बुद्धीची माणसे, तर माऊलींना खलनायक वाटणारी माणसे ही सुद्धा त्यांची वाईट वाकडी बुद्धी काढून टाकली तर ती चांगली वाटतात. याचं सर्वोत्तम उदाहरण आपल्या सर्वांना माहीत आहे की वाल्या कोळ्याचा वाल्मिकी ऋषी झाले आणि त्यांनी रामायणासारखे महाकाव्य रचले. याचा अर्थ माणसे वाईट नसतात, माणसांची बुद्धी वाईट असते. माणसांची वाईट बुद्धी जर काढून टाकली तर आपोआप त्या माणसांकडून सत्कर्म म्हणजे चांगली कर्म घडतात आणि अंतःकरण शुद्ध होते. जसे की झाडाच्या खाली घातलेले पाणी हे झाडाच्या सर्व उंच पानांपर्यंत पोहोचते, तसेच प्रेमपूर्वक निस्वार्थपणे केलेले कर्म हे परमेश्वरापर्यंत आपोआप पोहोचतात. सेवा सर्वांची करा, पण अपेक्षा कुणाकडूनही करू नका, कारण सेवेची खरी परतफेड हा परमेश्वरच करू शकतो, माणूस नाही.
गुरु किंवा संत हे जनसामान्यांसाठी ज्ञानाची दिवाळी घेऊन येतात. इंग्रजीमध्ये सुद्धा म्हटलेलं आहे की नॉलेज is the power. ज्ञानी पुरुष हा सर्व शक्तिमान असतो. या अर्थाचा संस्कृत श्लोक मी आपणास सांगू इच्छिते. स्वगृहे पूज्यते मूर्खः, स्वग्रामे पूज्यते प्रभुः, स्वदेशे पूज्यते राजा, विद्वान सर्वत्र पूज्यते. याचा अर्थ एका मूर्ख व्यक्तीची पूजा ही फक्त त्याच्या घरामध्ये होते, एका मुख्य व्यक्तीची पूजा ही फक्त त्याच्या गावामध्ये होते, एका राजाची पूजा ही फक्त त्याच्या राज्यामध्ये होते, परंतु एका विद्वानाची पूजा ही सर्व ठिकाणी होते. विद्वानांना सर्वत्र मान मिळतो. यावरून आपणास असे समजते की गीताशास्त्र आपणास शिकवण देते की जीवनात किती जरी समृद्धी आली, किती जरी आपण यश संपादन केलं, तरीही माणसाने नित्यकर्म सोडले नाही पाहिजे. नित्यकर्म करत नेहमी ज्ञानार्जन करत राहिले तर अंतःकरण शुद्ध होते व भगवंताला शरण जाण्यास मदत होते. अर्जुनाला आपले आप्तजन युद्धभूमीवर पाहून खंत वाटत होती की या सर्वांशी युद्ध करून आपण काय मिळवणार आहोत, असा विषाद अर्जुनाच्या मनात होता. परंतु भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितले, जर प्रामाणिकपणे व निष्ठेने आपले नित्यकर्म करत राहिले तर आपणास शोक होत नाही किंवा दुःख होत नाही. याच्या याच्यावरून अर्जुन भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की शोक करू नकोस. या या श्लोकाचा अर्थ, या श्लोकाने गीताशास्त्राची सांगता झालेली आहे. या श्लोकरूपाने गीताप्रसादावर तेजस्वी असा सुवर्णकळस चढलेला आहे. मला या श्लोकाचा अर्थ जसा समजला तसा मी माझ्या अल्पमतीप्रमाणे आपल्यासमोर मांडला आहे. तरीही श्रोत्यांनी उदार अंतःकरणाने क्षमाशील व्हावे ही विनंती. ओम शांती शांती शांती. धन्यवाद.